Ahmednagar जिल्ह्यासह राज्यातील नगर अर्बन बँकेच्या 13 शाखा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. रिझर्व्ह बँकेने नगर अर्बन बँकेचा व्यवसाय परवाना रद्द केल्यानंतर केंद्रीय सहकार खात्याने या बँकेवर अवसायक यांची नेमणूक केली आहे. बँकेचा पुढील सर्व कारभार अवसायकांच्या नियंत्रणाखाली सुरू झाला असून बँकेच्या दैनंदिन प्रशासकीय खर्चात कपात करणं, आवश्यक त्या सर्व उपायांची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने नियोजन करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून बँकेच्या भाडेतत्वावर कार्यालय असलेल्या तब्बल 13 शाखा बंद करण्याचा निर्णय अवसायकांनी घेतलाय. तर बंद होत असलेल्या या शाखांचे पुढील व्यवहार नजीकच्या शाखांमधून तसेच मुख्य शाखेतून होणार असल्याची माहिती बँक प्रशासनाकडून देण्यात आली आहे. बंद होत असलेल्या शाखांमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील सावेडी, काष्टी, कर्जत, टाकळी मानूर, राहुरी, सोनगाव, सोनई, राहता आदी शाखांचा समावेश आहे. बँकेच्या बीड जिल्ह्यातील बंद होणाऱ्या शाखांमध्ये कडा आणि परळी वैजनाथ येथील शाखांचा समावेश आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील करमाळा आणि पुणे जिल्ह्यातील शिरूर व गुलटेकडी मार्केट यार्ड या शाखा देखील बंद करण्याचा निर्णय अवसायकांना घेतलाय. तर या निर्णयामुळे बँकेच्या खर्चात मोठ्या प्रमाणात कपात होणार आहे. बँकेतील सर्व ठेवीदारांचे पैसे सुरक्षित असून DICGC आणि केंद्रीय निबंधक नवी दिल्ली यांच्या नियमानुसार आणि आदेशानुसार वितरण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सर्व ठेवीदारांनी KYCची पूर्तता करून आपले क्लेम फॉर्म नजीकच्या शाखेमध्ये लवकरात लवकर भरून द्यावे असं आवाहन अवसायकांनी केलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.